तांबोळी येथील पूर्ण प्राथमिक शाळेत 8 दिवसांपूर्वी हजर झालेल्या एका शिक्षकाने दारूच्या नशेत प्राथमिक शाळेतील पहिली ते सातवीत शिकत असलेल्या जवळपास 3 मुलींना तर 6 मुलगे अशा एकूण 9 विद्यार्थ्यांना विनाकारण मारहाण केली. ही संतापजनक घटना मुलींनी जेव्हा आपल्या पालकांना सांगितली त्यावेळी पालक आक्रमक झाले. या घटनेबाबत गट शिक्षणाधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. त्यानंतर संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्या शिक्षकाविरोधात बांदा पोलिसात तक्रार केली. त्यानुसार त्या शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विनायक रामचंद्र पाटील वय 35, राहणार कडलगे बुद्रुक, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर असं त्याचं नाव आहे. अधिक तपास बांदा पोलीस करत आहेत. सदर शिक्षकानं अनेक विद्यार्थ्यांना विनाकारण मारहाण केली आहे. यामध्ये मुले जेवणाचं ताट घेऊन जात असताना तसंच वर्ग सुरू असताना प्रश्न विचारले असता त्याची उत्तरं देऊन सुद्धा मारहाण झाली आहे. एका विद्यार्थ्याला इतक्या जोरात मार बसलाय की त्यानं लागलीच उलटी केल्याची त्याच्या पालकांनी तसंच त्या विद्यार्थ्यानं सांगितलंय. एका विद्यार्थिनीला मार देऊन बहिणीवरील असभ्य अशी शिवी दिल्याचं त्या विद्यार्थिनीने सांगितलंय. सदर शिक्षक दारूच्या नशेत आपली वरपर्यंत ओळख आहे, माझं कोणी काहीही करू शकत नाही असं पोलिसांना सांगत होता. यावेळी भाजपा तालुका क्रीडा संयोजक गुरु कल्याणकर, तांबोळी सरपंच वेदिका नाईक, उपसरपंच जगदीश सावंत, पोलीस पाटील यशवंत सावंत, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद देसाई, मनीषा तांबोळकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कमलाकर सावंत, सदस्य यशवंत सावंत, मुख्याध्यापक भरत बांदेकर, विस्तार अधिकारी लक्ष्मीकांत ठाकूर, भास्कर सावंत, विलास सावंत, उमेश सावंत, रवी देसाई, रविराज सावंत, गजानन सावंत, अनंत सावंत, भरत सावंत, गंगाराम सावंत, विवेक सावंत, नागेश सावंत, दिनेश सावंत, विलास नाईक, अभि कदम, तेजस सावंत, भक्ती कदम, जानकी सावंत, साक्षी तांबुळकर, दीप्ती कदम, विधी सावंत, जानकी सावंत, गायत्री सावंत आणि पालकांसहित शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.